हेलिकॉप्टर दुर्घटनेतील जायस्वाल कुटुंबातील मृतकांची शोकाकुल वातावरणात निघाली अंत्ययात्रा. यवतमाळ जिल्ह्यातील वणी येथील जायस्वाल कुटुंब हे चारधाम यात्रेसाठी केदारनाथ गेले असता तेथील हेलिकॉप्टर दुर्घटनेत एकाच कुटुंबातील तिघांचा मृत्यू झाला. या दुर्घटनेतील मृतकांची अंत्ययात्रा आज दिनांक 18 जून रोजी वणी येथे अतिशय शोकाकुल वातावरणात काढण्यात आली. सविस्तर असे की उत्तराखंडमधील रुद्रप्रयाग जिल्ह्यातील गौरीकुंड परिसरात रविवारी दिनांक 15 जून रोजी सकाळी एक मोठी दुर्घटना घडली. केदारनाथहून गुप्तकाशीच्या दिशेने निघालेलं एक हेलिकॉप्टर गौरीकुंडजवळील जंगलात कोसळून भीषण अपघात झाला. या अपघातात 7 जणांचा मृत्यू झाला असून यात महाराष्ट्रातील यवतमाळ जिल्ह्यातील वणी येथील संपूर्ण जायस्वाल कुटुंबाचा समावेश होता. यवतमाळ जिल्ह्यातील वणी येथील राजकुमार जायस्वाल, त्यांची पत्नी श्रद्धा जायस्वाल आणि त्यांची 2 वर्षाची मुलगी काशी राजकुमार जायस्वाल हे चारधाम यात्रेकरिता गेले होते. यावेळी दिनांक 15 जून रोजी पहाटे ज्या हेलिकॉप्टरमध्ये हे जायस्वाल कुटुंब प्रवास करत होते ते आर्यन कंपनीचे हेलिकॉप्टर जंगलात कोसळले. ही दुर्घटना गौरीकुंड आणि त्रिजुगी नारायण दरम्यान घडली. विशेष म्हणजे या दुर्घटनेत एकूण 7 जणांचा मृत्यू झाला. तर हेलिकॉप्टर कोसळण्याचे कारण खराब हवामान असल्याचे यावेळी सांगितले गेले. विशेष बाब म्हणजे या कुटुंबाचा चिमुकला मुलगा विवान पांढरकवडा येथील आजोबांकडे थांबलेला होता, त्यामुळे तो या दुर्घटनेतून बचावला. मृत्युमुखी पडलेली चिमुरडी काशी हिचे नामकरण एक वर्षापूर्वीच करण्यात आले होते. तिच्या नावावरून वणीमध्ये काही महिन्यांपूर्वी काशी शिवमहापुराण कथा आयोजित करण्यात आली होती. या धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन प्रदीप मिश्रा यांच्या प्रवचनाच्या आधारे करण्यात आले. जायस्वाल कुटुंबाच्या अपघाती निधनामुळे वणी शहरासह संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली गेली. श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी नागरिक सोशल मीडियावरही शोक व्यक्त करत होते. अशातच ओळख पटवून मृतकांचे शव कुटुंबाच्या स्वाधीन करण्यासाठी आणि काही चाचण्या करण्याकरिता कुटुंबातील सदस्यांना रुद्रप्रयाग येथे बोलावण्यात आले व तिघांचेही शव त्यांच्या सुपूर्द करण्यात आल्यानंतर दिनांक 18 जून रोजी सकाळी 9 वाजता वणी येथील जायस्वाल कुटुंबाच्या घरून अंत्ययात्रेला शोकाकुल वातावरणात सुरुवात करण्यात आली. यावेळी संपूर्ण वणीकर हळहळ व्यक्त करताना दिसून येत होते. तर या अंत्ययात्रेला वणीकरांची मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून आली. माझा गाव माझी बातमी.